नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे.
जू जू.
<laughs> दीदीचं जुजू चाललंय आणि मुंबईमधली ही आजची आपली पहिली मॉर्निंग. आणि दीदी आपल्यासाठी घेऊन आली आहे कडक पाव, मुंबईचं स्पेशल कडक पाव. आणि हा एवढा छान लागतो ना, मला तर खूप आवडतो. कारण लहानपणी मुंबईत असताना मी सुद्धा कडक पाव म्हणजे खायची. त्यावेळेस फक्त 4 आण्याला भेटायचा पाव. आणि आता आता कितीला भेटतो दीदी?
आता 5 रुपयाला एक.
आता 5 रुपयाला एक भेटतो कडक पाव. <laughs> बापरे. तर चला आता मस्तपैकी नाश्ता करणार आहोत, कडक पाव आणि चहा, आणि निघणार आहोत सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी. तर सिद्धिविनायकला जाणार आहोत आणि ओला बुक करायची आहे आणि इथूनच डायरेक्ट निघणार आहोत. तर चला पटकन नाश्ता करतो, या सर्वांनी नाश्ता करायला, आणि मग बघूयात, घेऊयात सगळ्यांनी मिळून सिद्धिविनायकाचं दर्शन. चला निघालो आम्ही. पिल्लू रडतंय, मागे लागलंय आणि <laughs> मग तिला फसवून आलो. तर चला जायचं आहे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. चला आम्ही निघालो आहोत सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी सगळेच. गणपती बाप्पा चला तर चला, आलो आहोत आता सिद्धिविनायकाच्या दर्शनाला, जस्ट पोहोचलो आहोत. आता चला, गर्दी कमी आहे, पटकन दर्शन घेतो आणि मग पुढचं नियोजन करतो. हा. आहेत की. चलो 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 चला. मागची गँग, मागची गँग दिसते का? मागची गँग. बंटी भाई तर मोबाईलमध्येच आहे, मोबाईलमध्येच आहे.
शिर्डीला असे गेलते, शिर्डीला पुन्हा दर्शन दिलेलं लाईनीला लहान असताना.
गणपती बाप्पा मोरया. असं छान असं दर्शन घेऊन झालेलं आहे, मस्त दर्शन मिळालेलं आहे. आणि आता निघालो आहोत बाहेर. आता चप्पल वगैरे हे करतो आणि बघूयात आता पुढचं काय ठरतंय ते. पण खरंच बाप्पांचं खूप मस्त दर्शन झालं. खूप गर्दी होती तरीही म्हणजे छान प्रकारे दर्शन मिळालं, तर भारी वाटलं. चला, तुझ्याकडे नाही केलंय मी, तुझ्याकडे नाहीच आहे. ए सांग.
त्याला तो मुलगा बोलायचाच नाही.
तसा नाश्ता करून झालेला आहे आणि आता निघाला आहोत घरी. काय झालं? उड्या मारत मारत. आणि आता वाजले आहेत 12. लवकर दर्शन झालं, मस्त दर्शन झालं. म्हणजे गर्दी एवढी नव्हती आणि खूप मस्त पद्धतीने दर्शन मिळालं आणि मुलंही थोडीशी खुश झाली, भारी वाटलं. आणि चला, पिल्लूचा आज बड्डे पण आहे, त्याच्यामुळे मग घरी लवकर जायचं आहे. तर आता निघतोच आहोत. आता म्हणजे ओलाच हे केलेली आहे, तर गाडी आली की लगेच निघायचं. आता घरी आलं, आता पिल्लूची रिॲक्शन बघायची आपली.
कुठे गेली होती मायाजी? कुठे गेली होती?
नाही, घे तू पहिलं, मला घे पहिलं तू, मला घे पहिलं तू.
अरे हो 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 हो, आला माझे पिल्लू, आला माझे पिल्लू.
पुलाखाली नव्हतीच ना मग? गर्दीत काय ना ती असली तर म्हणजे बराच वेळ झालं 2 दिवस म्हणून म्हटलं काय इथं पुलाखाली उभी होती, लय जण उभी आहेत पावसामुळे.
पिल्लू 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 पिल्लू. फायनली सुरभीचा छान असा मेकअप झालेला आहे आणि किती छान तयार झाले आणि कशी दिसते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि टर्न कर, आपण हेअरस्टाईल बघू शकता, छान अशी ब्रेड केलेली आहे आणि हा तिचा फायनल लुक, मस्त अशी तयार झालेली आहे पिल्लूची मम्मा. <laughs> अजून पिल्लूचं चालू आहे, तर आता पिल्लूचं झालं की लगेच तिला पण मग हे करून घेऊयात. आणि खरंच खूप छान दिसते सुरभी आणि काळा टिक्का अगोदरच लावलेला आहे. <laughs> तर चला आता पिल्लूचं आवरतो आणि निघतो मग बड्डेसाठी. हे बघ आमच्या पिल्लू कसे नटलंय. ऊ आमची बर्थडे गर्ल कशी झाले, पावडर लावून देत नाही काय नाही. आम्ही जातो बाबा, आम्ही जातो, आम्ही जातो. बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर, bye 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 Bye.
Bye.
आम्ही जातो भूर, आम्ही नाही कोणाला नेणार बाबा, आम्ही चाललो, आम्ही चाललो भूर, आहे की नाही? देव बाप्पा, देव बाप्पा, यू पिपी पिपी. चला तयारी झालेली आहे आणि पिल्लूने आमच्या पावडर नाही लावून दिली. गंदू गंदू झालंय. नाही बाबा, छान छान दिसतंय. बरं चला चला आम्ही जातो, बाय. आलो आहोत हॉलवर आणि तुम्ही ते बघू शकता, छान अशी तयारी केलेली आहे पिल्लूचा फर्स्ट बर्थडे. आणि इथे बघू शकता शिवाज्ञा आणि तिच्या नावाचं इथे खाली बलून्स हे केलेले आहे आणि खूप छान झालेलं आहे.
चालायचं तिला. एकटीला. अगं अगं अगं
सोड सोड, हा
घे, पकड पकड पकड, तू घे तू घे तू घे.
ये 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 ये.
आहा आहा. ची बर्थडे गर्ल बघू बघू, बर्थडे गर्ल बघू बघू.
बघू बघू पिल्ल.
हॅलो. नाचो नाचो नाचो. ए हात. आहा, अरे वा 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 वा.
कापायला काय?
ओवाळायला बी कोण उठानाच ओवाळायचं त्यांच्या उठाना आपल्याच
इथे नाही कोण ओवळत, इथे नाही कोण ओवळत, मुंबईत नाही कोण ओवळत. 5 तारखेला तिचं केलंय ना, जेव्हा बड्डे होता तेव्हा.
अरे गार वाटतं का पायाला?
बर्फच आहे ना ते.
येईना ते असू दे, आम्ही येतो. असू दे.
बघू तिकडे सर, तिकडे.
तिला केक खायचा आहे, त्यात बुडवून आणि खायचा आहे.
कापायचा आहे. हा हा, फ्रेम ते सांगत होती.
असं असं कशी बोल, सारखेच दिसतात ना ते भाऊ.
नाही नाही येतात.
एंड. आणि इथे भारतीय बैठक बसलेली आहे आणि सगळ्यांचं मस्तपैकी जेवण चालू आहे. जेवायला बोलवा रे. केक, बिर्याणी आणि कोशिंबीर सगळंच मिक्सअप. पिलू पिलू आपा, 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 आपा.
कुठला फुगा पाहिजे? ह्यो पाहिजे होय? ए, आईचा मोबाईल दिसतोय. अरे शूटिंग.
ए दादा.
चला, एंड झालेला आहे कार्यक्रमाचा आणि पिल्लूने सगळ्यांना बाय बाय केलेला आहे.
दादा. सँडल कोणते कुठे आहेत?
ते बघा, अजूनही बाय बाय करताय. आणि आता निघालो आहोत घरी.
हे दाजी घालून गेले.
हा, आता घरी जातो, थोडं फ्रेश झाल्यावर बघूयात, वेळ मिळाला तर नक्कीच बोलूयात, नाहीतर मग सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
कुठं? मागरे रूमवर. चल तू. बरे निघून जा.
चला, आमची आता नाईट झालेली आहे आणि मस्त मालिश चालू आहे बाबूच्या. आणि आता जुजू करायचं ना बाबू? हा, डोकं थंड होते, थंड.
हो, तिला 2-4 दिवस तेलच लावलं नाही. वजनाने तेल लावलंय ना, तुम्ही तिला तेल लावलं नाही तिने.
हा. आणि आता सगळे इथं आम्ही पोरी झोपलेलो आहोत.
आम्ही एवढं कंटाळलोय, पाय दुखते आता
<laughs> तशी झोपशील तू, केस अजून हे करायचे, तिची ब्रेड सोडायचे.
आणि आमचा बर्थडे कसं झाला सांग माहीत?
आणि आता खरंच खूप कंटाळा आलेला आहे, त्यामुळे आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवायची.
उद्या पण लय काम आहे.
तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि आमच्या पिल्लूच्या बर्थडे कशा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
बाबा वाय झोप ना, वाय झोप ना, अरे बस की झोप की.
बाय करा, बाय बाबू, बाय करा, बाय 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 करा, बाय.
बाय. पदे पिलू पदे.
अगं बाई, अगं बाई, दिली ग, दिली मामा दिली. आता बाय कर, बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय कर मम्मा सांग.
पिलू जाते, पिलू जाते.
नाही, खेळायच्या मूडमध्ये.
लाडू वाईट करायचे मग बरोबर पाय वाईट चोळायचे.
ऐ, कुठं निघाले, कुठं निघाले, कुठं निघाले, कुठं निघाले बाबू माझ्या, कुठं निघालाय? तिकडं नाही जायचं आता, फ्रीज कडे निघाले. No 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 no. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे वा, बाय कर, बाय कर, बाय कर. हा हा, या थोडा. एकच मिनिट, हा एकच मिनिट. अगं बाई, ही उभं राहिलं. चला पिलूच्या तेल मालिश झालं, तेल मालिश. कुणाचं झालं तेल मालिश? कुणाचं? पिलूचं झालं, पिलूचं झालं तेल मालिश.
हो तर पाऊस चांगला पडतोय. मराठी मी तर आडवी
खोला आता झोपायचं. अरे वा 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 वा. गाई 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 गाई, पया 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 पया.
माझ्याकडे येत बाया.
तर चला मंडळी, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.